नमस्कार, पाहूयात आजच्या महत्त्वाच्या न्यूज हेडलाईन्स. दहावीच्या निकालाची तारीख जाहीर. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. त्यानुसार सत्तावीस मे रोजी म्हणजे सोमवारी दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर होणार आहे. अग्निपथ योजनेत होणार बदल, वादग्रस्त योजना, भरती प्रक्रियेसंदर्भात सैन्याकडून सर्वेक्षण. एक पॉईंट त्र्याऐंशी कोटी महिलांनी टाळले मतदान. आदिवासी मतदारसंघामध्ये महिला मतांचा टक्का चांगला, शहरी भागात मात्र अनास्थाच. देशात बावन्न लाख सिम कार्ड बंद, केंद्राची कारवाई. दूरसंचार मंत्री वैष्णव यांची माहिती. माराव्या लागणार पोलीस ठाण्याच्या चकरा. अकरावी बारावीला इंग्रजीची सक्ती नाही, कोणत्याही दोन विषयात भाषा निवडता येणार. कुलदीपकाला वाचवायला अग्रवाल बाप बेट्यानं ड्रायव्हरला खोलीत डांबलं, पण बायकोच्या आरडाओरड्यामुळे अग्रवालांच्या तावडीतून सुटका. ड्रायव्हरने कंपनीचे कपडे घातले होते, कंपनीच्या नावाचा युनिफॉर्म होता. विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र कुमार अग्रवाल यांनी त्याला हे कपडे घरीच काढून जायला सांगितले होते. ऑनलाईन गेममुळे तरुणांच्या आयुष्याचा खेळ, आता खेळांना आले जुगाराचे स्वरूप, शेकडो तरुण कर्जबाजारी. निकालानंतर चिअर्स, हायकोर्टाकडून बार मालकांना दिलासा, चार जून रोजी दारू विक्रीला परवानगी. लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने सर्वच मतदारसंघात मतदानाच्या दिवशी दारूबंदीचे आदेश दिले होते. भाजपाला चाळीस जागा देणाऱ्या अठ्ठावन्न मतदारसंघात आज मतदान. सहावा टप्पा, आठ राज्ये, अठ्ठावन्न जागा तर आठशे एकोणनव्वद उमेदवार. मतदानासाठी उत्तर प्रदेश व नेपाळची सीमा सील. मंडळ बॅरेजचे रस्तेही राहणार पूर्णपणे बंद. वाहनांचा होणार मतदान प्रक्रिया संपेपर्यंत तपासणी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.